नमस्कार श्रोते हो, आपण रंगनाथ स्वामी निगडीकर समर्थ पंचायतनापैकी एक सत्पुरुष यांच्याविषयी आधीच्या भागात पाहिलं, जाणून घेतलं आणि ऐकलं. रंगनाथ स्वामींचे पिताश्री बोपाजी पंतांनी त्यांना अनुग्रह दिला, इथपर्यंत आपण ऐकलंय.
खरं, बोपाजी पंतांनी रंगनाथ आणि विठ्ठल पंतांना जो उपदेश दिला ना, त्यामुळे झालं काय, जीवाशिवाचं ऐक्य झालं, पिंड ब्रह्मांड एकवटलं जणू. परिणामी त्यांना उन्मनी अवस्था प्राप्त झाली आणि यथावकाश ध्यानाची प्राप्ती झाली, ध्यानावस्था प्राप्त झाली.
वा, आणि मग काय झालं माहितीये? त्यानंतर त्यांनी योद्ध्याचा वेश धारण केला, परिधान केला. ध्यानानंतरची गोष्ट आहे बरं का, आणि हे अगदी विरोधाभास आहे.
हो,
ध्यान करणारा एखादा माणूस किंवा व्यक्ती ही शस्त्र आणि शास्त्राचा अभ्यास करते, योद्ध्याचा वेश धारण करते, अशी ही व्यक्ती म्हणजे रंगनाथ स्वामी.
शस्त्र बाण.
आता त्यांच्याबद्दल जे जे काही मी म्हणणार आहे ते आपण डोळ्यासमोर नक्कीच आणू शकता. रंगनाथ स्वामींची कांती अतिशय सतेज होती. सतेज कांती, मोकळे केस, डोक्यावर फेटा आणि त्या फेट्यावर ज्ञानाचा तुरा, शांतीचा अंगरखा असं त्यांचं वर्णन केलेलं आहे. आणि चेहऱ्यावर विरक्तता, निस्पृहतेचा पायजमा, असं सगळं ज्यांनी धारण केलं असे हे रंगनाथ स्वामी. त्यांच्या केवळ आणि केवळ दर्शनाने लोक आणि पाहणाऱ्यांचे नेत्र दिपून जायचे. म्हणजे एकीकडे शांततेचा पुतळा पण आणि एकीकडे योद्धा पण.
वा, फारच छान. पुढे त्यांनी उत्तर हिंदुस्थान पालथा घातला, अनेक तीर्थस्थानं पाहिली, हिमालयातली यात्रा केली, मानस सरोवर केलं आणि पुढे ते बद्रीनाथला आले. बद्रीनाथला त्यांनी दीर्घकाळ वास्तव्य केलं, तिथे तपाचरण केलं. पण तिथली थंडी काही त्यांना मानवेना आणि त्या थंडीमुळे त्यांना कपाळशूळ उठला आणि ती व्यथा उत्तरोत्तर वाढत गेली.
हम्म.
परिणामी अन्न काही गोड लागेना. इतक्यात एक चमत्कार घडला. दुर्दम्य भाग, थंडी म्हणते मी, तिथे कसली आली औषध पाण्याची सोय. तसेच दिवस कंठत होते. आणि हा जो काळ म्हणते चारशे पेक्षा अधिक वर्षांचा बरं का. त्यावेळी काय झालं, साक्षात भगवंत विष्णू भगवंतांनी विष्णूंनी वाघाचं रूप धारण केलं आणि आपल्या दातामध्ये औषधाची मुळी आणली, रंगनाथासमोर ठेवली.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
वाघाला पाहून रंगनाथ स्वामी म्हणतात काय, हे शरीर नाशिवंत आहे, आज आहे उद्या नाही, म्हणून हा देहच मी तुमच्या चरणी अर्पण केलाय. पण हे अनंता, आपण का बरं माझ्याकरता एवढे श्रम घेतले? यावर काही उत्तर देण्यापेक्षा वाघाने काय केलं, आपल्या मुखातून पाषाणावर लाळ गाळली, आणलेली मुळी त्यात उगाळली आणि आपल्या पंजानी रंगनाथाच्या कपाळी तो लेप लावला चक्क.
बापरे,
आता रंगनाथ काय म्हणतायत? हे जगन्निवासा, वाघाचं सोंग घेऊन आलास, पण मी तुला केव्हाच ओळखलंय बरं. आता मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. मला तू निज स्वरूपात दर्शन दे. वाघाने आपलं सोंग काढून टाकलं, चतुर्भुज स्वरूपामध्ये दर्शन दिलं, रंगनाथाला गळा भेट दिली अहो आणि सांगितलं, हे रंगनाथा, जगाचा उद्धार कर, दक्षिणेकडे जा, आपल्याला आलेला आध्यात्मिक अनुभव इतरांनाही करून दे, जशी आपली आज्ञा, असं म्हणून रंगनाथ नतमस्तक झाले आणि आज्ञापालन केलं.
वा वा, आज्ञा प्रमाण मानली भगवंताची आणि ते हिमालयातून निघून दक्षिणेकडे वाटचाल त्यांनी सुरू केली. मुसा नदीच्या काठी असणाऱ्या भागानगरला ते आले. तिथे एक ब्रह्मराक्षस आपल्या उद्धाराची वाट पाहत निवासास होता त्या नदीच्या काठी.
हम्म.
आता हे इथे या नगरात आले आणि इथे आपल्याला कार्य करायचंय म्हणजे आपलाही निवास इथेच हवा, म्हणून त्यांनी लोकांना, तिथल्या नगरातल्या लोकांना विचारलं की माझ्या राहण्यासाठी काही जागा आहे का, माझा निवास कुठे होऊ शकेल का?
हम्म.
तर तिथल्या लोकांनी काय केलं, तो ब्रह्मराक्षस जिथे राहत होता तिथली जागा त्यांना दाखवली.
हम्म.
म्हणजे कसं, तो पडका वाडा म्हणजे भूताचा वाडा जिथे कुणी जात नाही आणि झपाटलेली अशी, आणि सांगितलं तुम्ही इथे राहू शकता.
हम्म. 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 हम्म.
योगायोगानं आपण जे पंचायतन म्हटलं ना मागच्या भागात तू सांगितलं, त्यामधले एक अधिकारी सत्पुरुष म्हणजे केशव स्वामी सुद्धा तिथे आले होते.
होय होय होय. बर बर.
कुठे? तर भागानगरला.
हम्म.
आणि या भागानगरमध्ये या दोघांची भेट झाली होती.
वा.
आणि दोघांची भेट झाली, दोन सत्पुरुष भेटल्यावर बोलणार ते काय?
आध्यात्मिक चर्चा.
आध्यात्मिक चर्चा. आणि या आध्यात्मिक चर्चेतूनच एक आनंदाला उधाण आलं. आता आध्यात्मिक चर्चा जिथे आहे, सत्पुरुष जिथे आहेत तिथे कीर्तन प्रवचन नामस्मरण होणारच. रंगनाथ स्वामींचं कीर्तन तिथे ठेवलं गेलं. केशव स्वामींना तिथे बोलवलं. कुठली का जागा असेना, आपण कीर्तन म्हटल्यावर नगरातले लोक आले, गावातले विद्वान आले, पंडित आले, आबाल वृद्ध सगळे आले, किंवा काहीतरी छान ऐकायला मिळेल. आणि समोर त्यांचे ते बंधू सुद्धा होते, विठ्ठलपंत जे आपण म्हणालो विठ्ठल स्वामी, केशव स्वामी बसले होते.
विठ्ठल. हम्म.
कीर्तन सुरू झालं, ऐन भरात आलं, गोपाल कृष्ण भगवान की जय, जय जय रघुवीर समर्थ असं कीर्तन ऐन भरात आलं.
जय. वा.
आणि याच वाड्यातला तो जो ब्रह्म राक्षस होता त्यांनी जोराने आरळी ठोकली, एकदम जोरात ओरडला आणि त्याच्या त्या कर्ण कर्कश आवाजाने केशव स्वामी सोडल्यास सगळेजण मूर्छित झाले.
हम्म.
सगळ्यांना मूर्छा आली. केशव स्वामींचा अधिकार माहितीच आहे आपल्याला.
केशव स्वामींनी सांगितलं, ब्रह्मराक्षसाला पाहिलं आणि रंगनाथ स्वामींना सांगितलं, हे अकराळ विकराळ रूप घेऊन हा तुझ्या कीर्तनात आलाय बरं, दात करा करा वाजवतोय आणि तुझ्या पुढे उभा आहे, आता तू त्याच्याकडे एकटक पहा. आणि रंगनाथ स्वामी त्याच्याकडे एकटक पाहतायत. कोणाकडे? तर त्या ब्रह्मराक्षसाकडे.
ब्रह्मराक्षसाकडे.
आणि तेव्हा त्या ब्रह्मराक्षसाला जसे ते आपल्याकडे एकटक पाहतायत आणि तो त्यांच्याकडे पाहतोय, तर त्याला एकदम आपल्या मागच्या जन्माचं, कुठल्या तरी जन्माचं स्मरण झालं.
हम्म.
आणि त्या स्मरणाने त्याचं जे अज्ञान होतं की ज्यांनी त्यांनी कुठली कर्म केली, त्या अज्ञानाचं केवळ आणि केवळ त्यांच्या दृष्टीने सगळं अज्ञानाचं जाळं नष्ट झालं.
हम्म. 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 हम्म.